अगो बाई,
हा.
एवढं मोठं धबड आणलं.
धावाडा.
चत नाजूक नाजूक आणायचं ना.
देवा देवा. आदू, काय झालं रे?
सुकवलं नको बरं का चड्डी. एक चड्डी द्यायची तिने मध्ये.
देले, दोन गेले. ती तिकडे क्लासवाली आहे बच्चा म्हणून कोणी, तिच्याकडे जाऊन येणार नाही. बसला आहे नाही तर मग तिकडं. चलो चलो स्कूल चलो. हं, चलो स्कूल. मी घेऊ का रे आदू बॅग? हं? चल, मी घेते तुझी बॅग. हा, चल. आडे पल्लीले. हॅलो, आदूला घेऊन चालले स्कूलला. आदूचा आज फर्स्ट दिवस आहे. बघू कसा जातो, राहतो का नाही राहतो, काय माहिती, काहीच माहिती नाही अजून. चलो आदू. हॅलो, हाय.
भाऊंचं गेल्या गेल्या असं खेळायचा कार्यक्रम सुरू झाला होता, कारण आम्ही मंदिरात भरपूर वेळ जात राहतो ना, तेव्हा हा तिथं खेळतो. त्याला वाटतं आज पण आपण खेळायला चाललो आहे, म्हणून त्याला काही तिथं बसायला बरं वाटत नव्हतं. थोडा रडला पडला काय, पण राहतोय, व्यवस्थित राहतोय. जाऊ द्या, जसा राहील तसा. सगळ्या मुलांना असं एवढं खेळण्या तिथं खेळायला एक दोन तर दिल्या जात्या, पण सगळ्यांना वाटतं मला दिलं पाहिजे, मला दिलं पाहिजे. तर जसं वाटेल तसं खेळतात.
गाडी आली, गाडी आली, पळा पळा पळा.
हे असं बनवलं तू? व्यवस्थित बनव. टाकी त्याच्यात. नाही, हे टाका आधी पिंक कलरचं.
काय ना आपल्या पट्टे त्यांच्यात लावा लागेल.
चला. ऐ, तुझा व्हिडिओ काढते. इकडे बघ, हे बघ. ऐ ऐ आदू, स्कूल चले. ए गधू, आदू, आदू, ए ए ए ए ए ए बघ, हे बघ. म्याऊ म्याऊ. आलोय आम्ही घरी स्कूलवरून पायभूत आणि इतकं रडला होती तर इतका त्रास दिला, नकोच म्हणत होता राहिला. आम्ही आलेलो आहे स्कूलहून घरी. आता आवरू पसारा. भाऊ एकच तास राहिले, पण सारा तिथं धिंगाणा करून ठेवला. घरचं काम आवरलं नाही, तिकडचं व्यवस्थित झालं नाही. अजून कितीक दिवस त्रास द्यायचा त्यालाच माहिती. राहत नाही तो तिथं. घरीच नाटकं करतो फक्त. Hi birthday to you, hi birthday to you. बस, चला आता रिटर्न हा डब्बा खोलायचा आहे. डब्बा असा झालेला आहे.
अशी आपली आईस्क्रीम झालेली, मस्त झाली, पण खायला पण व्यवस्थित लागते. अशी पण छान झाली. तर आपल्याकडे ते आईस्क्रीम काढायचं राहतं ते नाही, त्यांना एकदम मस्त गोल येते असं ते काढत्या, ती व्यवस्थित होती. पण आता ही आपल्याकडे असे आपण असंच करायचं आणि मोकळायचं. पण एक नंबर झालेली आईस्क्रीम. पण माझ्या आदूला तर ते आदू आंबे खात नाही आईस्क्रीम काय करावं काय माहिती. हे बघा, ही अशी आपली मस्त आईस्क्रीम झालेली आहे. आता आपण हिचा मस्त फोटो काढू. हे बघा, ही आईस्क्रीम आता मी तुम्हाला खाऊन दाखवते. व्हिडिओ चालू झाला ना? हो, चालू झाला. खरंच जशी आपण बाहेरची आणून खातो ना, सेम तशीच आईस्क्रीम झालेली आहे. मस्त, एक नंबर आहे, एक नंबर झालेली चवीला. फक्त थोडी पातळ झाली, घट्ट नाही झाली अशी. का बरं काय माहिती, घट्ट नाही होते. घट्ट होण्यासाठी काहीतरी बघावं लागेल. बाय. सांगा ना कशी झाली?
खाल्ल्यावर सांग.
आता खाऊ राहिले ना मग न कशी झाली ते तर सांगा. जे बरी झाली का नाही बरी झाली?
खाल्ल्यावर सांग.
पण सांगा ना, सांगा ना.
एवढं सांगतो ना.
चांगली खाऊ राहिले ते तर सांगा.
बाबांना शेवटपर्यंत काही सांगितलं नाही कशी झाली, पण आज पण म्हणे आईस्क्रीम आहे का. आणि हे लोणचं आपण आहे ना बाहेर देण्यासाठी बनवतो. हे 6 किलोची 7 किलोची ऑर्डर आहे, ती द्यायची. ती आपल्या नाशिकमधलीच आहे. त्या ताई आपले यूट्यूबवर व्हिडिओ बघत राहतात आणि त्यांनी ही ऑर्डर दिलेली आहे. त्यांचं हे 6 किलोचं लोणचं द्यायचं आहे, 6 किलोचं आहे. आणि आदूची मध्ये पुडबुड बुडबुड चालूच राहते, बोट घाल काही हात घाल काही, पण हात नाही घालत कारण तिखट आहे ना, तर त्याला घालून नाही द्यावं लागत, कारण तोंडाला इकडं तिकडं लागलं तर अवघड आहे. पण त्याला लोणचं आवडतं, त्याला आहे ना म्हणजे तिखट राहतं तरी तो लोणचं खातो. आणि हे आता हे पॅक करून त्यांना द्यायचं होतं, पण त्या म्हणे ताई संध्याकाळी नका आणू, मी सकाळी घ्यायला येईल. मग ते आता सकाळी घ्यायला येणार आहे. त्या उद्या सकाळी अजून 2 ताईला द्यायचं आहे, 2 किलो. एक पुण्याच्या मनीषा ताईला द्यायचं आहे, त्या यूट्यूबवरूनच त्या आपल्या सबस्क्रायबर आहे, त्या मनीषा ताईला द्यायचं आहे. आणि एक पुण्याच्या ताईला द्यायचं आहे. मनीषा ताई मुंबईच्या आहे. आणि हे असं लोणचं मी ह्या बरणीत भरते. आणि बाहेर पॅकिंगचं लोणचं मी पूर्ण असं पॅकिंग करून देते, प्रॉपर पॅकिंग.
आत्ताच आपलं सगळं आवरलेलं आहे, भांडे कुंडे गॅस बीस आणि इकडं पण हा पसारा पण आवरलेला आहे सगळा.
आणि आता आपलं सगळं घरातलं
आणि तुम्हाला एक वस्तू दाखवते. आज आदू शेटला आमच्या ताईनी आणली आहे पाटी. बघायची का तुम्हाला? ती आहे, ती दाखवते तुम्हाला. खूप छान पाटी आणलेली त्याला आणि बॅग पण खूप छान आहे. कार्टूनवाली होती पण ती मला आवडली नव्हती म्हणून मी ही घेतली, कारण हिच्या चैनी कापड खूप छान आहे. आणि हे बघा, ही आहे आपली आदू शेटची पाटी. हे बघा, आणल्या आणल्यास मी तिच्यावर श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ, सरस्वती काढली होती. मस्त मण्यांची पाटी आहे. इकडून काढली होती, ती चुकली होती म्हणून मी ह्या बाजूनं काढली. छान आहे ना? कोणाकोणाला आवडली नक्की सांगा. वन, <laughs> हे बघा, हे वन, हे टू, हे थ्री, हे फोर, हे 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तीन बरोबर आहे ना? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बरोबर आहे, 10 10. Bye, good night, sweet dream. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. नसेल आवडलेला तर काहीच करू नका, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सांगा काय चुकलं, म्हणजे मी पुढच्या वेळेस व्हिडिओ छान बनवन. Bye bye, good night, sweet dream all of you.